Shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. Swami Hech Sarvasv या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे हनुमान जयंती आणि ही हनुमान जयंती महाराष्ट्रात विविध ठिकाणी मोठ्या उत्सवात साजरी केली जाते आणि या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला मोठा सण उत्सव असल्याची जाणीव होते. अशा या मारुतीरायांचा जन्म गौतम कन्या अंजली व सुमतीराज केसरी यांच्या पोटी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला सूर्योदयापूर्वी झाला. म्हणून या दिवशी सुंठवडा वाटून ठिकठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. पवन म्हणजे वायू आणि त्यांचा मुलगा म्हणून त्यांना पवनपुत्र असेही म्हणतात. तसेच मारुती, हनुमान, बलभीम, रामदूत आणि रामभक्त इत्यादी नावावरून त्यांना ओळखले जाते. मारुती हा रुद्राचा अवतार अत्यंत तेजस्वी, गतिमान आणि चपळ आहे. बलशाली आणि सामर्थ्यवान सुद्धा आहे. शरीरबळ असून सुद्धा हनुमान विनयशील होते. हनुमान मनोबल आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. प्रभू श्रीरामांचे दास असूनही ते सर्वश्रेष्ठ आहे. रामायण घडवण्यात त्यांचा खूप मोठा वाटा आहे. हनुमान हे श्रीरामांचे पूर्ण भक्त होते. त्यांचा दास्यभावही सर्वश्रेष्ठ होता. आज लोकांना जागरूक करून समाजाला सशक्त आणि बलवान करण्याची गरज आहे. त्यासाठी मारुतीरायांचा आदर्श समाजासमोर ठेवून समाज जागृत करण्याची आज काळाची गरज आहे. तरच समाज विकसित आणि सुसंघटित होईल. वाईट शक्तीविरुद्ध सामना करणाऱ्या मारुतीचा आदर्श समोर ठेवल्यास मने सशक्त आणि बलवान होतील. कोणतेही कर्मकांड करण्याची गरज पडणार नाही. शक्ती मुक्ते जये ठाई तेथे श्रीमंती धावती. ही श्रीमंत प्राप्ती करण्यासाठी मारुतीची उपासना करावी. रोज हनुमान चालीसा पठण करावी आणि आपल्या मनाचे, शरीराचे शक्तिबल वाढवावे. हाच हनुमान जयंतीचा संदेश आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. तोपर्यंत Shreeswamisamarth.